काय ग, ही पटपटी बंद कर.
काय ग? पण पडी बंद होत नाही, मागणं सायलेन्सर फाटलाय.
का बरं? झोप. काय ग, काय करत होतीस घरात?
काय ग? गाडीत होते झाडून लोटून माझ्या पाठीमागाले लागलं बाई.
काय झाडून लोटून म्हण ना. काय ग?
म्हणलं पुरी माझ्या नावानं आडत बसतात, गडबडी घराच्या बाहेर पाऊल टाकणार, उठलं नवऱ्याचं डोकं.
हा टाकणार. काय डोक्याचं नाव घे ना मग.
नवरा आजारी पडला नाही ना, तिथं कसं तरी शांत करून दिलं. तुमच्याकडे आले डोक्याला झेंडूबाम लावून दिला लागल.
काय
झाली तयारी?
झाली.
मी मला विचारते. चला नंबर एक या.
काय ग?
काय मला घेतलास?
ए मावशी, मी आज माल घेतला हलवा.
तो घे हलवा. हा एवढी लाईट घालवा, मला त्यांच्यामध्ये पाठवून होत्या आमचा रातभर कालवा.
कशाला?
तुझ्या हलवा हलवीचा नेसती काही.
अगं माझ्या मालाचं नाव आहे कुछ कुछ होता है.
अगं बया कुच कुच होत आहे
ए कुछ कुछ होता है माझ्या साडीचं नाव आहे.
दागिना.
आज घातलं मी
चला नंबर दोन या. काय माल घेतलास?
चक्का.
हाय का पक्का?
पण काय म्हणता घेतलं चक्का.
नाही तर गावात गेला तर येणार जाणारे मारतील तुला धक्का. नेसती काय?
पत्रात धिंगाणा,
काय तुझ्या साडीचं नाव?
पत्रात धिंगाणा.
माझ्या साडीचं नाव सपरात गोंधळ.
काय बापरे, भारी साडी.
माझं नाव लय हौशी, वर्षात एकदाच करतो पण लय मन लावून करतो.
काय
माझी हौस ग. दागिना झाली तयारी?
हाय घातलाय निघाली बाई.
चला बरं.
त्या मुलीने विचारलं तू घेते काय नेसती काय, तुझं काय सांगते का नाही?
माझं कशाला काय बसत आता?
तुला हात नाही काहीतरी माल घे.
मालाचं नाव ग. मी माल घेते आज रताळ.
तुला येड लागलंय का? अगं मला उपास होता म्हणून बाजारात गेले होते, पण मला रताळच काय, रताळाची मुळी सुद्धा कुठं दिसली नाही.
काय झालं मग? हा हा
आणि तुला बघ कुठं मिळाली रताळ?
हा तू रताळाच्या गल्लीला गेलीस नाही तर तुला रताळू सापडत तरी कुठून?
म्हणजे रताळाचा बाजार वेगळा भरतो काय?
आगा पुढे बसलेला सगळा रताळाचाच बाजार आहे ना.
अगं ही सोन्यासारखी माणसं बसलेत,
माणसं तुपाला पाचोळा पाचोळा सर मग बघ रताळ.
नेसलीस काय?
तुमच्यासारखी साडी नेसून मला जमणार आहे का?
मग बरोबर आहे तुझं.
फक्त परकर झंपर घातलाय मग.
आपल्याला जायचं म्हणायचं, साडी नेसली म्हणजे पाय बसून पडशील, कमऱ्यात मोडशील, म्हणून साडी नेसणार नाही, परत जंपर घालणार.
हो ना, मोडून जाईल. नाही नाही. हा काय ग?
पण मावशी घोट एवढं पाणी लागल्यावर गुडघे एवढं लागलं,
जरासा परकर वर घ्यायचा, अजून जरासा वर घ्यायचा, अजून जरासा वर घ्यायचा.
मांड्या एवढं लागलं, असा किती वेळावर घेणार?
तोपर्यंत मी पाणी पित नाही, मी वर येत नाही.
हे पुरीला आवाज
पुढं झाली तयारी? चला निघा
निघा.
निघा.
रताळाची मुळी सुद्धा कुठं दिसली नाही, आणि तुला बघ कुठं मिळाली रताळ?
तू रताळाच्या गल्लीला गेलीस नाही तर तुला रताळू सापडत तरी कुठून?
म्हणजे रताळाचा बाजार वेगळा भरतो काय?
आगा पुढे बसलेला सगळा रताळाचाच बाजार आहे ना.
अगं ही सोन्यासारखी माणसं बसलेत,
माणसं तुपाला पाचोळा पाचोळा सर मग बघ रताळ.
नेसलीस काय?
तुमच्यासारखी साडी नेसून मला जमणार आहे का?
मग बरोबर आहे तुझं.
फक्त परकर झंपर घातलाय मग.
आपल्याला जायचं म्हणायचं, साडी नेसली म्हणजे पाय बसून पडशील, कमऱ्यात मोडशील, म्हणून साडी नेसणार नाही, परत जंपर घालणार.
हो ना, मोडून जाईल. नाही नाही. हा काय ग?
पण मावशी घोट एवढं पाणी लागल्यावर गुडघे एवढं लागलं,
जरासा परकर वर घ्यायचा, अजून जरासा वर घ्यायचा, अजून जरासा वर घ्यायचा.
मांड्या एवढं लागलं, असा किती वेळावर घेणार?
तोपर्यंत मी पाणी पित नाही, मी वर येत नाही.
हे पुरीला आवाज
पुढं झाली तयारी? चला निसा.